नमस्कार मित्रांनो, आज आपण लठ्ठपणा कसा कमी करायचा याविषयी माहिती घेऊया. वजन कमी करणे हे खूप महत्त्वाचं आहे. लठ्ठपणा हा एक आजार असून तो केवळ पर्सनॅलिटी खराब करतोच, शिवाय इतर आजारांनासुद्धा निमंत्रण देतो. लठ्ठपणा वाढल्यास हाय ब्लड प्रेशर, कंबरदुखी, हृदयाचे आजार किंवा गुडघेदुखीसारखे आजार होऊ शकतात. त्यामुळे वजन कमी करणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. बरेचसे जण वजन कमी करण्यासाठी डायटिंग करतात किंवा तासनतास जिममध्ये घालवतात, भरपूर घाम गाळतात, तरीही वजन कमी होत नाही. याशिवाय आपण बऱ्याचशा बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. आहार त्यातील एक महत्त्वाचा भाग आहे. शिवाय आठवड्याभरामध्ये आपल्याला आपल्या डाएटमध्ये किंवा खाण्या खाण्यापिण्याच्या पद्धतीमध्ये काय बदल करता येईल हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही पपईचे नियमित जर सेवन केल्यास तुमच्या वजन कमी व्हायला जास्तीत जास्त मदत होऊ शकते. तुमचं अतिरिक्त चरबी यांनी कमी होऊ शकेल. दह्याचं जर तुम्ही रोज सेवन केलं किंवा जेवताना जर तुम्ही ताक घेतलं तर तुम्हाला जेवण भरल्याची जाणीव पोटामध्ये लवकर होते व तुमचं त्या पद्धतीने जेवण म्हणजे वजन कमी करायला मदत होऊ शकते. पिंपळाच्या सालीचे चूर्ण भाजून घ्या. दररोज तीन ग्रॅम चूर्ण ताकामध्ये टाकून जर तुम्ही पिल्यास तुमचं वजन कमी व्हायला मदत होऊ शकेल. आवळा किंवा हळद समप्रमाणात घेऊन बारीक करून ताकामध्ये टाकून जर पिल्यास तर वजन जलद गतीनं कमी होतं. वाढते वजन असल्यास त्यासाठी तुम्ही दूध जे आहे ते गाईचं पिऊ शकता. म्हशीच्या दुधामध्ये जास्त प्रमाणात फॅट असल्यामुळं तुम्हाला कॅलरीज वाढण्याचा धोका यांनी होत नाही. त्यामुळं कमी फॅट असलेलं दूध जास्त प्रमाणात जरी पिलं तरीही तुमचं भूक भागल्यासारखी होऊ शकते व वजन कमी व्हायला मदत होते. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी कमीत कमी चार किलोमीटर नियमित चाला. दुपारचे जेवण जेवल्यानंतर सुद्धा शतपावली निश्चित करा. संध्याकाळचं सुद्धा तुम्ही जेवत असाल तर त्यानंतर सुद्धा शतपावली करा. रोजच्या जेवणामध्ये भाताऐवजी डाळी व इतर पालेभाज्यांचा समावेश करा. रात्री जास्तीत जास्त हलका आहार घेण्याचा प्रयत्न करा. वजन लवकर कमी करण्याची इच्छा असेल तर पांढरे पदार्थांचा त्याग करा. म्हणजे बटाटा, मैदा, साखर आणि तांदूळ हे पदार्थ थोडे कमी प्रमाणात घ्या. मल्टीग्रेन किंवा मल्टी कलर पदार्थ जे म्हणजे डाळ, गहू, गाजर, पालक, सफरचंद, पपई इतर सगळे पदार्थ खाण्यावरती जास्तीत जास्त भर द्या. असं जर तुम्ही केल्यास तुमचं वजन एका महिन्यामध्ये नियंत्रणात येईल व ते भरपूर कमी होऊ शकेल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा.